नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोणत्याही क्षेत्रात Excellent बनण्यासाठी काय करावे लागेल याबद्दलचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. या अगोदरच्या वेगवेगळ्या अशाच पद्धतीच्या प्रेरणादायी व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपण पाहिलेली आहे. त्याच माहितीचा आधार आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे न्यायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा. सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद केली की अशाच नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येता येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण ठरवतो की आपल्याला एक अतिउच्च अशा पद्धतीच्या Excellent पोझिशनपर्यंत जायचं आहे. आता ही Excellent पोझिशन आपल्याला कशी मिळणार आहे याबाबतचा विचार आपण सुरू करू लागतो. ज्या वेळेस आपण वेगवेगळ्या विषयाचे क्लासेस करू लागतो किंवा ज्ञान घेऊ लागतो त्यावेळेला वेगवेगळ्या शिक्षकांच्या माध्यमातून आपल्याला अशा पद्धतीची माहिती मिळत जाते. वर्गात, इतर ठिकाणी, समाजामध्ये आपल्याला जे काही कोणी प्रेरणा देणारे लोक असतात त्यांच्या माध्यमातून ही माहिती मिळत जाते. आता ही माहिती मिळत गेल्याच्या नंतर आपली सुद्धा अशा पद्धतीची एक धारणा होत जाते की आपण सुद्धा एका चांगल्या म्हणजे Excellent पोझिशन पर्यंत आपण पोहोचू शकतो, अतिउच्च पदापर्यंत आपण पोहोचू शकतो, असा एक साधारण विचार आपण गृहीत धरा. कारण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून ज्या ज्या काही गोष्टी आपण प्रेरणादायी तुमच्यापर्यंत घेऊन येतो त्याचा आधार हा वेगवेगळे विचार जगभरामध्ये कशा पद्धतीचे होत गेलेले आहे त्याचा एकंदरीत सार सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला असतो. या माध्यमातून तुम्ही बोध घेणे आणि त्या बोध घेण्याच्या माध्यमातून तुमची जी काही ॲक्टिव्हिटीज आहे, जे तुमचं ट्युटोरियल आहे ते ट्युटोरियल करत राहणे हा यामागचा मुख्य उद्देश असतो. आता सुरुवातीला असा विचार आपण ज्यावेळेस केलेला आहे की आपल्याला अतिउच्च अशा पद्धतीचं Excellent बनायचं आहे, अतिउच्च अशा पद्धतीचं पद हासिल करायचं आहे, त्यासाठी आपण काय केलेलं असतं, एक तर वाचन केलेलं असतं किंवा वेगवेगळ्या प्रेरणादायी स्पीकरच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी ऐकून आपला आत्मविश्वास अचानकपणे असा वाढवून घेतलेला असतो. आता हा जो काही अचानक आत्मविश्वास आपण वाढवून घेतो, आपल्याला जो काही आत्मविश्वास असा वाटू लागतो त्यावेळेला त्या Excellent पोझिशनच्या पर्यंत जाण्यासाठीचा तो एक आधार असतो. मात्र या Excellent पोझिशनला जाण्यासाठी हा जो काही जो आपला अति आत्मविश्वास वाढलेला असतो तोच आपला खऱ्या अर्थानं मूर्खपणा ठरतो. तो कशा पद्धतीचा? कारण ज्यावेळेस असा आत्मविश्वास वाढला गेला, कारण की त्या पोझिशनला आपली मानसिक तयारी पूर्ण झालेली नसते किंवा एखाद्या गोष्टीसाठी जे काही आपल्याला कौशल्य लागतं ते कौशल्य आपल्याला प्राप्त झालेलं नसतं. ते एकदम वाढलेल्या आत्मविश्वासाच्या ठिकाणी ते आपल्याला लक्षात येतं. त्यानंतर आपण हळूहळू असा विचार करू लागतो की ही गोष्ट आपल्याला साध्य होईल की नाही. त्यावेळेला पुन्हा एकदा आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो. ज्यावेळेस हा आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो त्यावेळेला आपल्या उणीवा आपल्याला दिसू लागतात की आपण ठरवलेलं असतं एका Excellent पोझिशन पर्यंत जाण्याचं किंवा अतिउच्च पदापर्यंत जाण्याचं. काही कालखंडासाठी ते स्वप्नरंजन आपण हाती घेतलेलं असतं, परंतु त्या स्वप्नरंजनाच्या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला आपल्या उणीवा दिसू लागतात, आपल्या अभ्यासाची कमतरता दिसू लागते, त्यावेळेला पुन्हा एकदा आपला आत्मविश्वास खाली खाली येऊ लागतो. आता ही जे काही आत्मविश्वास खाली येण्याची वेळ असते त्या वेळेनंतर आपल्या जर उणीवा आपण दूर करत गेलो तर त्या दूर केलेल्या उणीवाच्या माध्यमातून आपण काही बरोबर सुद्धा गोष्टी करू लागतो. मग त्या कालखंडात जर आपल्या ज्ञानात आपण वृद्धी केली किंवा काही कौशल्य शिकून घेतले, आपला अभ्यास केला, त्या माध्यमातून आपण नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न केला, आपल्याला जे येत नाही ते शिकून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आपण ज्या Excellent पर्यंत आपल्याला जायचंय, अतिउच्च स्थितीपर्यंत जायचंय, अतिउच्च पदापर्यंत जायचंय, त्यासाठी लागणाऱ्या कौशल्याचा अभ्यासाचा जर असा पद्धतीचा पुन्हा एकदा अभ्यास सुरू करत गेलो, या पोझिशनच्या मध्ये आपला आत्मविश्वास कमी होण्याची सुद्धा शक्यता असते.
मात्र ज्या वेळेला हा आत्मविश्वास कमी होऊ लागतो त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टीची आपल्याला जाणीव सुद्धा होऊ लागते आणि या जाणीवेच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण पुन्हा एकदा जो प्रयत्न करत असतो तो प्रयत्न मात्र निश्चित काही कौशल्य घेऊन जर आपण पुढे गेलो, काही चांगल्या चांगल्या गोष्टी वाचन करून काही प्रश्नांची उत्तरे घेऊन जर आपण पुढे जाऊ लागलो, ज्या ज्या काही उणीवा होत्या त्या सोडवून त्याच्यावर मात करण्याच्या पोझिशनच्या माध्यमातून जर आपण पुढे पुन्हा एकदा जाऊ लागलो तर पुन्हा एकदा आपला जो काही अतिउच्च म्हणजेच एक्सलंटपणाचा जो काही पॉइंट आहे तो पॉइंट मिळण्यासाठी आपल्याला वेळ लागत नाही. आणि असे कौशल्य किंवा अशा गोष्टी शिकत असताना आपण त्या ठिकाणी सुरुवातीला जे काही मी उदाहरण दिलेलं आहे की फीडबॅकचा संदर्भ, ज्या वेळेस अशा गोष्टी आपण शिकत जातो त्यावेळेला आपण आपल्या समोरच्या लोकांकडून ते फीडबॅक सुद्धा घेणं गरजेचं असतं. विद्यार्थी दशेमध्ये या सर्व गोष्टी सोप्या नाही, मात्र समजून घेतल्या तर आवश्यक या सर्व गोष्टी सोप्या जातात. फीडबॅक कोणाकडून? आपले जे काही मित्र असतात, आपले आप्तस्वकीय असतात, त्यांच्याकडून फीडबॅक की आपण कुठे चुकायलो, आपल्याला कुठे अपयश काय आलेलं आहे, किंवा आपण आपल्या अतिउच्च ध्येयापर्यंत जाईपर्यंत कोणकोणत्या गोष्टीची क्षमता आपली कमी होऊ लागलेली आहे, हा जो काही भाग आहे हा फीडबॅकच्या साहाय्याने जर आपण सुधारणा करून काही कौशल्य मिळवून जर ते प्रयत्न पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केला तर लाईफ लॉंग पद्धतीचे कौशल्य घेऊन आपण अतिउच्च अशा पद्धतीच्या एक्सलंट पोझिशन पर्यंत पोहोचतो. हा विचार जगभरातली वेगवेगळे जे काही विचारवंत आहेत त्या विचारवंतांनी वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितलेला आहे. मग त्यामध्ये अभ्यासक असतील, प्राध्यापक असतील, कोणीही असेल, जे जे लोक याच्यावर विचार करतात, जे लोक अशा पद्धतीच्या आत्मपरीक्षणाच्या माध्यमातून स्वतःच्या उणीवा दूर करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात ते निश्चित एका एक्सलंट पोझिशन पर्यंत जाऊन पोहोचतात आणि ती एक्सलंट पोझिशन निर्माण करण्यासाठी, मिळवण्यासाठी अव्याहतपणे प्रयत्न करणं गरजेचं असतं. हा विचार, या सर्व गोष्टी जर आपल्याला विद्यार्थी दशेमध्ये समजू लागल्या तर आपण निश्चितच आपल्या इच्छित ध्येयापर्यंत जाऊन पोहोचतो आणि या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम जे की आपल्या या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनल अंतर्गत आपण सतत तुमच्यापर्यंत घेऊन येऊन तुमच्यापर्यंत हा विचार देण्याचा प्रयत्न करत असतो.
म्हणून मी तुम्हाला असं म्हणतो की तुम्ही तुमचं फीडबॅक सुद्धा मला देत जा आणि त्या माध्यमातून जर तुम्ही फीडबॅक दिलं आणि हे जर जाता जाता हे लाईकचं बटन प्रेस केलं तर मलाही ती प्रेरणा मिळते, मलाही माझ्या कामामध्ये जी काही Excellent पोझिशन कुठे ना कुठे निर्माण करायची अशी इच्छा असेल त्याच्यापर्यंत अंतिमतः जाता येईल, जे की तुम्हाला नेण्याच्या प्रयत्नासाठी हा विचार आजचा आपण या ठिकाणी दिलेला आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.